हे सगळे मोदक तयार झाले आपले. किती सुंदर दिसतात बघा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मोदक करूया आज आपण, पण मोदक कसले करते दाखवते. काय होतं, बऱ्याचदा उकडीचे मोदक करायला किंवा मग तळणीचे मोदक करायला बऱ्याचदा साहित्य नसतं, कधी कधीतरी काहीतरी नसतं असं होतं. मग ऐन वेळेला जर घरातल्याच आपण साहित्याचा मोदक केले तरी चालतात. दाखवते तुम्हाला आज मी कसले मोदक करते ते. त्यासाठी बघा मी हा 1 कप बेसन घेतले, चाळून घेते बेसन, आणि 1 कप रवा घेते. आज आपण रवा बेसनाचे मोदक करूया. हे बघ, रवा घेतला 1 कप, अर्धा कप साखर घेतली, साखर जास्त नाही वापरणार आहे मी. हा खवा आहे, हे बघ, हा 150 ग्राम खवा आहे. हे कोकोनट पावडर आहे, वेलची जायफळची पूड आहे, थोडंसं काजू बदाम घालणार आहे आणि ही थोडीशी टुटी फ्रुटी घालणार आहे त्यात. आधी बेसन चाळून घेते आणि मग आपण रवा आणि बेसन तुपात भाजून घेऊ चांगलं. रवा भाजायला घेऊ. तूप घालते आधी मी. आधी रवा भाजून घेते. रवा भाजला बघा चांगला, तर तो साईड बाजूला काढून घेते आणि मग बेसन भाजून घेऊ आपण. बेसन भाजून घेते. हे आपण चाळून घेतलेलं बेसन आहे बघा 1 कप. हे पण छान भाजून घ्यायचं चांगलं. हे बेसन भाजून परत एकदा चाळून घेते, कारण त्यात ज्या गुठळ्या झालेल्या असतात ना त्या तशाच राहतील, नाही तर परत एकदा चाळून घ्यायचं भाजून झालं की. एकीकडं दूध तापायला ठेवलं आहे मी.
बेसन काढून घेते मी चाळून जरा. बेसन काढून घेतलं. हे जे खोबरं आहे ना ते थोडंसं परत मी थोडंसं गरम करून घेते. खवा घातला हा. थोडी साखर विरघळून घेते आणि मग दूध घालते. रवा घालते बघा हा. हे बेसन आपण परत चाळून घेतलेले ते घातलं. काजू बदाम वेलची पावडर घालून घेते. घाई गडबडीच्या वेळेला कधीतरी असे मोदक केले तर हरकत नाही. ह्यात मी पिवळा रंग घालणार आहे, तुम्हाला दुसरा कोणता घालायचा असला तरी घालू शकता. पिवळा घालणार आहे मी. असं मस्त छान शिऱ्यासारखं मऊसूत होतात ते मोदक पण. शिऱ्यासारखं असं करून घ्यायचं छान. रंग घालते मी त्यात आता हा पिवळा आहे बघा, दुधात रंग घालून ठेवला होता. वाफवू देते जरा छान बारीक गॅस करून. एक 2-3 मिनटं वाफवू देऊ आपण. अजून थोडा वेळ वाफ शिजू देऊ चांगलं.
थोडंसं गार होऊ द्यावं लागेल, मग आपण मोदक करायला घेऊ. गार झाले, आता आपण मोदक घेऊ करायला. हे साचे आहेत बघा माझ्याकडं, असे 3-4 साचे आहेत, पण हे जरा बारीक साईजचे आहेत, मग ह्यानी करू आपण. हा एक आहे, हा एक आहे, बघूया कोणत्यानी चांगले येतील त्याने करू. आणि हे गार झाले, करायला घेते मी. थोडीशी टुटी फ्रुटी ती मध्ये मध्ये लावणार आहे मी. छान येत आहेत, करून घेते असे मी. हे बघ काय सुंदर येत आहेत मोदक. करून घेते मी हे सगळे. काही ह्या साच्याने करते, काही ह्या साच्याने करते.
और जो शाकिब टीम के साथ जा सकता है कि आप ऑस्ट्रेलिया को परफॉर्मेंस तो है, प्रदर्शन तो है, पर फिटनेस की भी एक अहम भूमिका रही है बहुत सारे प्लेयर। यहाँ शॉर्ट बॉल पर इस बार विकेट किया प्रॉमित को।
और एक जो पार्टनरशिप एक्सेलरेशन की कोशिश में थी, यहाँ विकेट दिलाई है हैदराबाद। थोड़ी देर पहले हमने दिखाया आपको फैंटास्टिक काम, कहीं ना कहीं लोगों के मन में खेला होगा। ये दीप्ति शर्मा का स्ट्राइक।
हे बघा, ह्या साच्याने असे येतात. करून घेते मी आणि मग तुम्हाला करून झाल्यावर दाखवते सगळं. टुटी फ्रुटीऐवजी तुम्ही काजू बदाम पण घालू शकता डेकोरेटसाठी. घाई गडबडीच्या वेळेला काय हरकत नाही असे करायला.
मैदान पे मिताली राज हमारे साथ जुड़ रही हैं। प्रिया मिश्रा ने जिस तरीके से गेंदबाजी की और ऑस्ट्रेलियंस को जिस तरीके से फंसाया है,
किती सुंदर दिसतात.
सुपरस्टार कह दिया संजय मांजरेकर
करून घेते मी हे सगळे. हे सगळे मोदक करून झाले आपले. किती झालेत मोजते मी. 21 होतील की नाही शंकाच होती. 27 झालेत बघा मोदक. मला वाटले 21 होतात की नाही पूर्ण, पण जास्तीचेच झाले बघा. किती छान दिसतात. करून बघा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता चंद्रोदयाची वेळ झालीच आहे, तर चला गणपती बाप्पा मोरया, पूजा करूया, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. कमेंट नक्कीच करा. सोबतच माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे रोजच्या रोज व्हिडिओ बघता येतील.